चाकणमध्ये मोठमोठ्या सेलिब्रिटी आणि राजकारणी आणून आपल्या व्यवसायाची प्रौढी मिरवण्याचा ट्रेंड रुजू पाहत असतानाच चाकणमधील एका सराफाने चाकण गावातील सर्वच्या सर्व सार्वजनिक मंडळांना सोबत घेऊन आपल्या नवीन सेवांचा शुभारंभ केला आहे. दसरा आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर चाकणमधील वाफगावकर राजलक्ष्मी ज्वेलर्सने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता चाकण परिसरातील पंधरा प्रमुख गणेश मंडळांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते फेस्टिवल ऑफर लॉन्चिंगचा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात यंग जॉली क्लब, समस्त बालवीर मित्रमंडळ, श्री सावतामाळी मित्रमंडळ, श्री चक्रेश्वर मित्रमंडळ, आझाद हिंद मंडळ, मार्केट यार्ड मित्रमंडळ, नवयुग मित्रमंडळ, श्री
आमच्या विनंतीला मान देऊन कार्यक्रमाला उपस्थित झालात त्याबद्दल धन्यवाद.
या उत्सवी वातावरणाचे नेतृत्व केले.
बालगणेश मित्रमंडळ ट्रस्ट, श्री नवनाथ मित्रमंडळ, त्रिमूर्ती मित्रमंडळ, महात्मा फुले मित्रमंडळ, संग्रामदुर्ग मित्रमंडळ, श्री छत्रपती नगर मित्रमंडळ, मयूर मित्रमंडळ आणि शिवाई
आपल्या अमूल्य सहकार्यामुळे हा केवळ एक व्यावसायिक सोहळा न राहता सामुदायिक सोहळ्याचं स्वरूप बनलंय. आपल्या शुभ हस्ते.
वाफगावकर परिवाराचे आभारही मानतो.
प्रतिष्ठान या सर्व प्रमुख मंडळांची उपस्थिती लाभली असल्याचं दत्ताकाका वाफगावकर, नकुल वाफगावकर आणि पुष्कराज वाफगावकर यांनी कळवलं आहे.
खरं तर चाकण आणि पंचक्रोशीमध्ये म्हणजे सोन्या चांदीचा व्यापार म्हणलं तर वाफगावकर.
आपल्या सर्व चाकण शहरातील मंडळांना या ठिकाणी सन्मान दिला, त्या सन्मानाबद्दल प्रथम मी त्यांचे आभार मानतो की आपल्या सर्व मंडळांना मान देऊन या ठिकाणी.
काकाची पेढी, वाफगावकर राजलक्ष्मी ज्वेलर्स.
ते खऱ्या अर्थाने सहभाग नोंदवलेला आहे. आपल्या सर्वांचे ते मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनावर चालणारी एक खात्रीशीर पेढी, काकांची पेढी, अर्थात वाफगावकर राजलक्ष्मी.